श्रोते हो, नमस्कार. Aarogyam Dhansampada या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत कार्यस्थळी मानसिक आरोग्य याविषयी मानसोपचार तज्ज्ञ Dr Chetan Vispute यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला.
नमस्कार श्रोते हो, जगभर 10 ऑक्टोबर रोजी जागतिक मानसिक आरोग्य दिवस साजरा केला जातो. यामागे एकच उद्देश आहे, ते म्हणजे मानसिक आरोग्याबद्दल जनजागृती. जागतिक आरोग्य संघटनेने 2024 साली कामाच्या ठिकाणचे मानसिक आरोग्य व मानसिक स्वास्थ्य याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी घोषित केले आहे. कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्य राखण्यासाठी योग्य उपाययोजना केल्यास व्यक्ती, संस्था व समुदाय यांच्या कार्यक्षमतेवर निश्चित चांगले परिणाम दिसून येतात. 2024 साली भारतामध्ये दर 4 कर्मचाऱ्यांमागे एक कर्मचारी डिप्रेशन, अँझायटी, स्ट्रेस या मानसिक समस्यांनी ग्रस्त आहे. जागतिक स्तरावर अंदाजे 12 अब्ज कामकाजाचे दिवस दरवर्षी नैराश्य आणि चिंतेमुळे गमावले जातात आणि ह्यामुळे उत्पादन क्षमतेवरती परिणाम होतो. ह्या उत्पादन क्षमतेमध्ये दरवर्षी 1 ट्रिलियन US dollar खर्च येतो. कामाच्या ठिकाणी भेदभाव व असमानता, कामाचा अतिरिक्त भार, नोकरीची असुरक्षितता अशा बहुतेक कारणांमुळे मानसिक आरोग्यासाठी मोठा धोका निर्माण झाला आहे. खराब मानसिक आरोग्यामुळे कामगिरी कमी होऊ शकते, कामावर अनुपस्थिती आणि कर्मचाऱ्यांची उलाढाल वाढू शकते. आज जगातील जवळपास 60% लोकसंख्या कामावर आहे. कामाच्या ठिकाणी सर्व कामगारांना सुरक्षित व निरोगी वातावरण मिळणे ही आता काळाची गरज झाली आहे आणि शिवाय हा त्यांचा एक अधिकारही आहे. कामामुळे मानसिक आरोग्याचे रक्षण होऊ शकते. योग्य काम कर्मचाऱ्यांना एक उपजीविकाच नव्हे तर एक आत्मविश्वास, जीवनाबद्दल जगण्याचे एक उद्देश प्रदान करते. काम हे कर्मचाऱ्यांना सकारात्मक नातेसंबंध आणि समुदायामध्ये समावेश असण्याची एक संधी उपलब्ध करून देते. सुरक्षित आणि निरोगी कामाचे वातावरण हा कर्मचाऱ्यांचा मूलभूत अधिकार आहे. यामुळे कामावरील तणाव आणि संघर्ष कमी करण्याची आणि कर्मचारी टिकून ठेवण्याची एक संधी निर्माण होते. उत्पादकता आणि कामाचे कार्यक्षमता सुधारण्यासाठी आपल्यावर ही मोठी जिम्मेदारी आहे की कामाच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे मानसिक स्वास्थ्य आपण टिकून ठेवावे. तर अशा प्रकारे आपण आजच्या भागामध्ये मानसिक स्वास्थ्याचे कामाच्या ठिकाणी काय महत्त्व आहे ते जाणून घेतले. उद्याच्या भागामध्ये मानसिक आरोग्याच्या दृष्टीने काय जोखीम घटक आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत.
श्रोते हो, आत्ताच आपण कार्यस्थळी मानसिक आरोग्य याविषयी मानसोपचार तज्ज्ञ Dr Chetan Vispute यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग दुसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.